तयार झाली आपली व्हेज आणि नॉनव्हेज जेवणाची रंगत वाढवणारी काकडी, कांदा आणि गाजराची कोशिंबीर. खूप छान लागते, करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवणार आहे काकडी आणि गाजराची कोशिंबीर. आज माझ्याकडं पाहुणे येणार आहेत, तर जेवणाची मी बऱ्यापैकी तयारी केलेली आहे आणि व्हेज नॉनव्हेज दोन्हीसोबत चालणारी मी कोशिंबीर बनवणार आहे. तर मी व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही बनवलेलं आहे. तर आता त्यासाठी ते सोबत खाण्यासाठी मी कोशिंबीर बनवत आहे. तर कोशिंबीर बनवण्यासाठी इकडे मी एक काकडी घेतलेली आहे, 2 गाजर घेतले, 2 टोमॅटो आहेत आणि पाऊण कांदा घेतलेला आहे आणि इकडे आहे अर्धा लिटर दही. तर आता मी कोशिंबीर बनवायला सुरुवात करते. कोशिंबीर बनवण्यासाठी पहिल्यांदा मी काकडी कट करून घेते. हे बघा, या पद्धतीने काकडी कट करून घेऊया आपण. असे छोटे छोटे तुकडे करून घेऊया आणि नंतर त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. आता मी उभा कांदा कापून घेते. आता कट करून घेते गाजर. सगळ्या भाज्यांचे बारीक तुकडे करून घ्यायचे. काकडी, कांदा, गाजर मी कट करून घेतलेला आहे. आता कट करते टोमॅटो. बारीक कट करायचा, कारण कोशिंबीर बनवत आहोत आपण. ते दह्यामध्ये छान मुरलं ना खूप छान लागतं. तर हे बघा, या पद्धतीने मी तुकडे करून घेतलेले आहेत. इकडे मी सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकूया आणि त्या मिक्स करून घेऊया. हे बघा, असे छान हाताने मिक्स करून घ्यायच्या, चमचाने केलं तरी चालेल. आता मीठ चोळून घेतलेलं आहे आणि आपल्याला ज्या भांड्यात कोशिंबीर ठेवायची आहे ना त्याच्यामध्ये हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. घालूया थोडासा ठेचा, तिखट, थोडंसं तिखट गोड आंबट कोशिंबीर चवीला छान लागते. तर थोडंसं मी तिखट घातलेलं आहे. आणि आता घालूया दही. हे बघा, दही घट्ट असायला हवं, पातळ नको. दही घातलंय आणि आता चवीसाठी थोडीशी साखर घालायची, त्यामुळे चव खूप छान लागते आणि कोशिंबीर चवीला एकदम मस्त होते. आता मी हे सगळं मिश्रण एकजीव करून घेणार. तयार झाली आपली काकडी आणि गाजरची कोशिंबीर. व्हेज नॉनव्हेज दोन्हीसोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतं. किंवा रोज असंही खाल्लात ना दुपारच्या वेळेत, वजन कमी करण्यासाठी उत्तम मेनू आहे. दुपारच्या वेळेत हा मेनू तुम्ही बनवून खाऊ शकता, पोटही भरतं आणि वजनही कमी होईल. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स.